छत्रपती संभाजीनगर ते Ahilyangar महामार्गावरील नेवासा फाटा येथील प्रसिद्ध कालिका फर्निचर दुकान व गोदामाला लागलेल्या भीषण आगीत एकाच कुटुंबातील 5 जणांचा जळून कोळसा झाला. मृतांमध्ये दुकानाचे मालक मयूर अरुण रासने वय वर्षे 36, तर पत्नी पायल रासने वय वर्षे 30, 2 मुले अंश वय वर्ष 11, चैतन्य वय वर्ष 6 आणि मयूर यांच्या आजी सिंधुताई चंद्रकांत रासने वय वर्ष 85 यांचा समावेश आहे. कुटुंबियांना वाचवताना मयूर यांचा चुलत भाऊ यश किरण रासने जखमी झाला आहे. त्याच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना नेमकी कशी घडली सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मयूर रासने यांच्या 5000 चौरस फुटाच्या भव्य दुकानात फर्निचरसह फ्रीज, वॉशिंग मशीन यासारख्या आदी इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या. नेहमीप्रमाणे रात्री दुकान बंद करून ते दुकानामागे असलेल्या घरी गेले होते. रात्री 1:30 वाजेच्या सुमारास दुकानाच्या मागील बाजूकडील गोदामाला आग लागल्याचे शेजाऱ्यांना दिसले. पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केले. शेजाऱ्यांनी आरडाओरड केल्याने मयूर यांचा चुलत भाऊ जागा झाला. त्यानं लगेचच पोलिसांना घटनेची माहिती दिली. तसेच नागरिकांच्या मदतीने कुटुंबियांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू केला. या दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नेवासा नगरपंचायत व भेंडे येथील मारुती घुले साखर कारखान्याच्या अग्निशामक दलाचे बम मागवले. 6 गाड्याच्या मदतीने जवळपास 2.5 तासांनी म्हणजेच पहाटे 4 वाजता आग नियंत्रणामध्ये आली होती. तोपर्यंत यश वगळता संपूर्ण रासने कुटुंब नाहीसे झाले होते. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आई वडील मालेगावला गेल्यानं बचावले. रासने यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार मृत मयूर यांचे वडील अरुण व आई नंदा हे मालेगाव येथे पाहुण्याकडे काही कामानिमित्त गेले होते. त्यामुळे त्यांचे जीव वाचले. रात्री उशिरा या घटनेची माहिती मयूरच्या आई वडिलांना देण्यात आलेली होती. सोमवारी हे कुटुंब थायलंडला जाणार होतं. फर्निचर व इलेक्ट्रॉनिक वस्तूची विक्रमी विक्री केल्यानंतर मयूर यांचा एका नामांकित कंपनीमध्ये होम अप्लायन्सेस कंपनीकडून आदर्श विक्रेता म्हणून सन्मान होणार होता. त्यावेळी ते थायलंडला सोमवारी निघणार होते. त्यासाठी मयूर यांनी डॉक्टरांकडून रविवारी सायंकाळी अक्षरशः औषधेही घेतली होती, असे डॉक्टर करण घुले यांनी दिव्य मराठीशी बोलताना माहिती दिलेली होती. फर्निचरचे दुकान व गोदामामध्ये लाकडी फर्निचरवर पॉलिश आणि फिनिशिंगसाठी टपेटाईन ठेवले जाते. टपेटाईनची वाफ अगदी लहान ठिकाणी किंवा उष्णतेच्या स्रोताने पेट घेते. लाकडी साहित्य आणि फोम कपडे यामुळे ही आग आटोक्याबाहेर गेली होती. दुकानामध्ये फ्रीजची संख्याही जास्त असेल तर हेही आग भडकण्यामागे मुख्य कारण असू शकते. कारण फ्रीजचा कॉम्प्रेसर अतितापमान किंवा उष्णतेच्या संपर्कात येते तेव्हा त्यातील रेफ्रिजरंट गॅस आणि तेलाचा दाब वाढतो आणि प्रचंड स्फोट होऊ शकतो, असं देखील तज्ज्ञांचं मत आहे.
कालिका फर्निचरच्या शेजारी आमचे ऑटोमोबाईलचं दुकान आहे. रात्री 1:30 वाजेच्या सुमारास आगीचे लोट आणि प्रचंड धूर पसरताना पाहिला. मी मयूर व यश यांना अनेकदा आवाज दिला. यश जागा झाला, पण मयूरच्या खोलीतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. यशने पोलिसांना कळवले. तोपर्यंत परिसरातील तरुणांनी गोदामाचे दार उघडून धुराला मोकळी वाट करून दिली. प्रचंड धुरामुळे कोणालाही मदतीसाठी घरात घुसता आले नाही, अशी प्रतिक्रिया, अशी माहिती शेजारी असलेले अलकाताई गायकवाड यांनी दिली आहे. या दुःखद घटनेमध्ये आणि या संपूर्ण घटनेमध्ये एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झाल्यामुळं सर्वत्र हळहळ पसरली आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.